ती भल्लं राहते बा. हां, तिकडून इकडे यावाच्या वक्ती तिकडे कपडे पॅक भरत पॅक पॅक करत बसतो अर्धा एक घंटा, आणि आता इकडून आता गावाला जायचं आहे तर इकडे आता अर्धा एक घंटा कपडे पॅक करत बसशील. हां, तुमची अर्धी जिंदगी ते हे कपडे पॅक करण्यातच जात असं ना. हां, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे, आणि एवढे मोठे कपडे आणताच काय तर काही समजत नाही. हां, एक दोन दिवसासाठी एक दोन दिवसासाठी चालले घेऊन चालले पूर्ण अलमाऱ्याच्या अलमाऱ्या खाली करता. हां, एवढी काय गरज राहते एवढे सारे कपडे घ्यायचे? कामापुरते घ्यायचे एक दोन ड्रेस आणि झालं, तेवढ्या याच्यातच तर भागून जाते.
अव ते याच्यात माझे कपडे नाही आहे जास्त. हा, माया फक्त दोन तीनच साड्या आणि दोन ड्रेस आहे फक्त. सगळेचे सगळे कपडे रोशनीचे आहे. हा, पूर्णच्या पूर्ण रोशनीचेच कपडे आहे. दिवसातून दहा बारा वेळा सू करते ते. हा, तर मग पाहिजे नाही का तिले कपडे? हा, आता दहा दहा पाच पाच दहा दहा मिनिटानं पाच पाच दहा दहा मिनिटानं सू करते, पूर्ण चड्ड्या भरवते. हा, त्याच्यानं तिचे कपडे तर आणाच लागते. त्याच्यानं एवढी मोठी बॅग राहते ते. तुमच्यासारखं थोडी आहे, एकच कपडे एकच ड्रेस पूर्ण हप्ता हप्ताभर हप्ता हप्ताभर वापरता. हा, पूर्ण वास येऊन जाते त्या कपड्याले, तरी कपडे तेच ते तेच ते तेच ते घालता.
हा, तर मग आमचंच बरं आहे ना, तुमचीच मेहनत असते ना. रोज रोज कपडे तर नाही टाकत धुवाले. हां, जेव्हा एकदमच किटले तेव्हाच टाकतो आम्ही धुवाले, नाही तर थोडासा टाक पडला तुमच्या कपड्यावर तर तेवढ्यासाठी पूर्ण ड्रेस धुवून टाकता किंवा पूर्णच्या पूर्ण साडी धुवून टाकता.
हा घ्या, गोष्टी नका सांगा. अं, भरू लागा ते कपडे लवकर लवकर. मी रोशनीची तयारी आंघोळ झाली तिची, अं, तिला कपडे गिपडे घालून देतो, तयारी करून देतो तिची. घ्या लवकर भरू लागा बरं कपडे, गोष्टी सांगितल्यापेक्षा.
भरतोच कपडे. हो ना, मला सांगून राहिली तर ते कपडेच भरत राहशील बॅगीत का कामं धंदे करू लागशील काही? हां, जा ना, स्वयंपाक गिंपाक काय आहे तर पाहिन फटाफट, सकाळ उकाळ निघून जाऊ. अ, क- आजही पूर्ण आज काही मुक्काम करायचा नाही, आज आपल्याला कोणी आलती चार पाच वाजता जायचं आहे. हां, काय आहे तर फटाफट लाग स्वयंपाक आले, फटाफट स्वयंपाक उरको आणि चाल तयारी करून. अजून उद्या दवाखान्यात जावं लागते सकाळी, अं, सकाळी दवाखान्यात जावं लागते आणि उद्या तर कामावरही जायचं आहे. पाहा लागेल आता कसं काय होते तर.
अं, हवं तर मग एक काम कर ना, आपण इकडून चाललो जाऊ आणि जाता जाता दवाखान्यात चाललो जाऊ. हा, तिथून मग सारखं घराकडे जाऊ.
हो येचीन, तेही आयडिया बरी आहे. जाता जाता जाणं होते ना, काय अर्धा अर्धा पावणा घंटा लागन. आणि तशी आता संध्याकाळी काही एवढी गर्दी राहत नाही जास्त. चाल मग तसंच करू, जाता जाता उतरून जाऊ, दवाखान्यात जाऊ आणि मग तिथून घरी चाललो जाऊ.
आणि अजून किती जावं लागेल हो आपल्याला दवाखान्यात? हा, किती वेळा जावं लागेल दवाखान्यात?
काय माहीत आता किती वेळा म्हणते डॉक्टर तर. हां, आता कमीत कमी आता दर महिन्याला तर जावंच लागते टेस्ट करायला. दर महिन्याचा लागलाच आहे आता दवाखान्याचा खर्च, प्रत्येक वेळचा हजार दोन हजार हजार दोन हजार.
हो ना, दवाखान्यात पैसाही पाहिजे लागते ना. हा, सोनोग्राफी आहे, हे आहे, ते आहे, इकडे तिकडे गोळ्या औषध, डॉक्टरची फी. हा, याच्यातच तर पूर्ण पैसे चालले जाते आपले. काय दोनशे तीनशे रुपये फी घेते, हा चार पाचशेचं औषध देते, गोळ्या औषध. हा, आणि त्याच्यातल्या अजून सोनोग्राफी, सोनोग्राफी केली का हजार पंधराशे सोनोग्राफीवालेच घेऊन घेऊन जाते. हा, आणि तुम्ही म्हणता प्रत्येक महिन्यात जाणार, प्रत्येक महिन्यात तर मग दोन तीन हजार तर खर्च लागणारच आहे हो मग आपल्या मागं.
हं, काय करतं मग आता? आता डॉक्टर आता बोलावते चेकअपसाठी तर दर महिन्याला जाणं झालं मग आपल्याला. अजून सलाईना देते का काय? मागच्या वेळेस आता सलाईना दिल्या होत्या, मग अजून म्हणे ना दोन दिवसानं आणजा म्हणे, दोन दिवसानं जर तब्येत गिब्येत आराम नाही झाला तर दाखवजा म्हणे, अजून आणून अजून एखादी सलाईन देऊन देऊ म्हणे. तर पाहू आता जाऊन पाहू उद्या काय आहे, अजून सलाईन फलाईन देते काय तर.
घे पाय मग स्वयंपाकाचा कसा काय आहे तर फटाफट, आणि चल मग तिकडे अजून एस टी पकडा लागेल आपल्याला गावाची.
हा झालाच असं ना, आईनं बनवला स्वयंपाक. तुम्हीच तर म्हणतो ते आराम करत राहत जाय आराम करत राहत जाय, म्हणून मी काही स्वयंपाकात घुसली नाही. हा आई म्हणे करतो म्हणे मी, तर झाला असं आईचा स्वयंपाक आता.
आता करू लागत जा ना स्वयंपाक मामीजीले. हा एकट्या एकट्या करत राहते.
करू लागला ना हो, करू लागला ना. हा अर्धा स्वयंपाक तर मॅच केला. मग हे रोशनीले न्यायचं होतं आंघोळीले, तर रोशनीची आंघोळ करून दिली ना, नाही आंघोळ झाली तर आता म्हटलं आता कपडे वपडे पॅक करून ठेवून देतो, झालं मग. मग उचलली बॅग तर चाललं.
तर बाय आवाज येऊन राहिला तिचा, खेळून राहिली वाटते तिकडे ते.
अहो बाई रोशनी, राहू दे न ते फेकपाक नको करू ना भाजीपाला. पूर्ण भाजीपाला इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे ब- बगरून ठेवला त्या. राहू दे मग, फेकपाक नको करू दे फालतू, अजून कामं नको वाढू. अजून थोडंसं स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे. हां, आणि ते खराब होते ना तो सांबार, बगरू नको तिथं. उठ बरं बाई, जाय खेळ तिकडे, म मम्मीजवळ खेळ बरं, जाय मम्मी पप्पाजवळ जाय.
आजी मी खेळतो, मी खेळतो आजी.
अहो बाई रोशनी, नको बगरून दे. हा अजून काय कामं वाढून राहिली तू? हा लय सारे कामं पडले ना अजून. हा एक काम तर करू लागत नाही तू, आणि बगरो बागरो बगरो बागरो करून राहिली, अजून कचरा पडू कचरा पडते तिथं. हा फालतू ते सांबारा फंबारावर पायगी पडन तर खराब होऊन नाही तो सांबार. बगरू नको मग, उठ बरं तिथून, उठ जा बरं तिकडे जाय, मम्मीजवळ जाय, जाय टी व्ही पाय मा टी व्ही पाय.
नाही आजी खेळतो मी.
छाया, अ छाया इकडे बरं, हे पाय बरं रोशनीले, हे रोशनीले पाय, कामं नाही करू देऊन राहिली आहे. करतो मी स्वयंपाक करायचा, अजून लय कामं पडले आहे. पाय बरं इले, खेळव थोडंसं तिकडे बाहेर आणि तिले घुमून आण थोडंसं तिकडून. तेवढ्या वेळात माझ्या कामं होऊन जाते, स्वयंपाक होऊन जाते, मग जेवण खाऊन करून मोकळं होऊन जातो आपण सगळे. जा बरं घुमून आण बरं इले थोडंसं अर्धा घंटा, तेवढ्या वेळात स्वयंपाक करून घेतो मी.
हा हा आई आली आली.
छाया, हा रोशनीले पाय बरं, घेऊन जा इले थोडंसं बाहेरून घुमून आण बरं, कामं नाही करू देऊन राहिली ना काही नाही. हा नुसतं भाजीपाला भाजीपाला इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे फेकफाक करून राहिली. हा घेऊन जा इले, तेवढ्या वेळात स्वयंपाक करून घेतो मी.
अं, आण नाही मी करू लागतो ना. काय करायला आता? अं, कढी भात गीत भात गीत तर झालंच होतं, वरण गिरण तिखट भाजी गी. हा आता काय पापडन कुरवड्या राहिल्या असेल तर आण. अं, एक काम कर, तू जाय बाहेर खेळव तिले, मी करतो तेवढा स्वयंपाक बाकीचा जेवढा राहिला तेवढा.
अव अजून काय नाही तू फालतू तिथं तेला फेलाच्या स्वयंपाकात येऊन राहिली. हा एक तर आता आता तुझी तब्येत खराब होती, तब्येत अजून बरोबर झाली नाही, आणि अजून तू ते तेला गेल्याच्या स्वयंपाकात उतरतं.
झाली नाही आता तब्येत चांगली, आता झाले ना आता दहा बारा दिवस, आता काय होते, आता तर उतरला ताप गीपही उतरला आणि आता तब्येतही बरी वाटते, आता काही फरक नाही पडत, लय दिवस झाले. आण घेऊन जाय तू, खेळव तिले, बनवून घेतो मी जेवढा राहिला तेवढा स्वयंपाक थोडासा आहे तेवढा बनवून देतो आणि झालं मग. मग ताटगीट वाढून जेवण खाण करून घेऊ.
नाही नाही तू थांब तिकडे बाहेरच थांब, तोपर्यंत काय तू ते कपडे वपडे हे रोशनीचे कपडे गिपडे आठवणीनं बॅगेत भरून घे. हा टायमावर मग हे राहिलं आणि ते राहिलं असं झाल्यापेक्षा जे जे आहे ते आठवण करू करू घेऊन घे सगळे कपडे. हा आणि आता घालून जायचा एक ड्रेस फक्त बाहेर काढून ठेवून दे तिचा, आणि बाकीचे कपडे भरून ठेवून दे सगळे, बॅग गिग पॅक करून ठेवून द्यायची. हा आणि बस तिले तिकडे घेऊन बनवतो मी स्वयंपाक.
बरं ठीक आहे मग आई बनवून घे, मी घेऊन बसतो तिला बाहेर मग थोडा वेळ.
आणि त्या बाबाला आवाज देऊन दे ना. हा ते बाबा कुठे गेले तर फोन लावून बोलावून घे, स्वयंपाक झाला म्हणा, या म्हणा जेवाले.
अहो आई बाबा वावरात गेले, हा आज ते पाणी सोडतो म्हणे वावरात, हा मकईले, तर त्याच्याने ते वावरात गेले तर येतच असन.
यायले का आजच्या दिवस बोलणं आला काय? हा पाहुणे घरी आहे आणि आजच्या दिवस बोलणं आलं यायले, जाय फोन लावून द्यायले, त्याले म्हणा या म्हणा घरी, जेवाचा टाईम झाला म्हणा, पाहुणे वाट पाहून राहिले म्हणा जेवासाठी.
बरं बरं ठीक आहे, लावतो मग फोन लावतो बाबाले आणि बोलावून घेतो.
बस मग तू बाहेर, मी भात बनवतो स्वयंपाक ना मग आणतो टाटा वाढून.
अं, छायाचे बाबा एखाद्या ऑटोवाल्याला सांगा ना हो, हां बसस्टँडपर्यंत सोडून देता म्हणा यायले तिघा जणाले. हां बसस्टँडपर्यंत आता यायच्या दोन दोन बॅगा आहे, हां आणि हे दोघं तिघं जणं एवढ्या दूर आता तीन चार किलोमीटर आहे आपल्या इथून बसस्टँड, तर सोडून देता म्हणा बसस्टँडवर. पाणी एखादा ऑटो ऑटो असेल तर.
सांगितलं ना हो, सांगितलं ना ऑटोवाल्याला सांगितलं आहे ना. हां सांगितलं आहे त्याला. त्याला म्हटलं बा पाच वाजताची एस टी आहे म्हटलं आपल्या डेपोवरून, तर तू चार एक वाजता साडेचार एक वाजता येऊन जातो म्हटलं घरी. हां कसं आहे आता एस टीच्या पंधरा वीस मिनिटं पहिले तर जाऊन बसाच लागते, कधी लवकर सुटून जाते तर कधी वेळानं सुटते असं राहते, लवकर जाऊन बसलेलं बरं. तर सांगितलं आहे त्याले, तर येतो म्हणे तो चार चार सव्वा चार वाजेपर्यंत येतो म्हणे, तुम्ही तयारीत राहायचा म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा आम्ही राहतो म्हटलं तयारीत, तू येतो म्हटलं फक्त चार सव्वा चार वाजेपर्यंत आणि वेळ नको लावतो म्हटलं.
बरं झालं चार सव्वा चार वाजताचं सांगितलं तर. हां तेवढं पाहिजेच, पंधरा वीस मिनिटं पहिले जर जाऊन बसलं तर काही फरक नाही पडत, एस टी येतेच. हां आणि वेळाने गेलं का एस टी सुटून जायचं हे राहते.
अं, तयारी की करून ठेवतो छाया टायमावर बाई, तयारी की करून ठेवतो. हा नाही तर अजून वेळेवर तुमची तयारी न फयारीच व्हायची राहील तर एस टी चुकून जाईन.
नाही तयारी की झाल्याच आहे बाबा आमच्या, कपडे लत्ते सगळे पॅक पुक करूनच ठेवले आहे. हा बॅगा पूर्ण सकाळीच पॅक करून ठेवले आणि सगळे कामं झाले. आता फक्त जाता एक एक ड्रेस आम्ही वरता काढून ठेवला, झालं, तेच कपडे पलटवले, तेच बॅगा घेतल्या का उचललं का गेलं मग.
आणि जाता जाता दवाखान्यात जावं लागते ना तुले. हां तर दाखवून देतो मग डॉक्टरले, आज जाता जाता दाखवूनच देतो. हां आता तसंही बोलावलं होतं दोन तीन दिवसानं, तर चालली जातो आज आणि तपासून घेतो.
हो बाई तब्येतीवर दूर दुर्लक्ष नाही करायचं. हां डॉक्टरनं बोलावलं त्या पिच्छे चाललंच जायचं चाललंच जायचं, भले लागू लागले हजार दोन हजार रुपये, हां पण चाललं जायचं दवाखान्यात, चेकअप फेकअप करत राहायचं टाईम टू टाईम. आणि कामं गिमं करत जाय. हां बसल्या बसल्या रा राहत नको जात बसल्या बसल्या राहशील तर अजून तुला दिक्कत होईल. मस्त घुमत फिरत राहत जाय, हातपाय मोकळे ठेवत जाय, हां कामं धंदे करत जाय मस्त. आणि फक्त भारी भारी कामं नको करत जाऊ, फक्त वजन फजन उचल वाचल करणं हे न ते, बाकी हलके फलके सगळे कामं करून घ्यायचे.
हा बाई ठेवत जातो ना, तब्येतीवर लक्ष ठेवतो मी. हो गोळ्या गिळ्या आता सगळं टायमावरच घेतो, तब्येती गिब्येतीवर लक्षच ठेवतो.
काही लक्ष नाही ठेवत मामी तिथे, काही तब्येतीवर लक्ष नाही ठेवत. हां तिला नेहमी टोकत राहतो, नेहमी बोलत राहतो, आई नेहमी बोलत राहते. हां म्हणते पहिले मस्त आपलं तब्येतीला पाहायचं, पहिले अंगा पाहायला पाहायचं, मग कामं धंदे करत राहायचे. हां सकाळचा नाश्ता करून घ्या, जेवण खाऊन करून घ्या आणि मग शांततेनं आरामात कामं करत राहा. तर ते तिचं तसं नाही राहत. हां पहिले कामं करून घेते मग एका जेवण करते ते. हां म्हणून ते होय तिला तशी कमजोरी येते. मस्त खातपेत राहत जाव खातपेत राहत जाव तर नाही, आणि सांगावं तर ऐकतही नाही मग ते.
हा जवळ बुवा तशी ते औषध पाणी गोळ्या पोळ्या घ्यायले लय लय हे वाटते तिले.
नाही बाई घेतो ना आता, आता टाइम टू टाइम घेतो ना औषध.
हो बाई घेत जाय मा औषध पाणी सगळं टाइम टू टाइम घेत जाय. अं, ते ना जवाई बुवाले भाजी पोळी गिळी वाढणं.
हा हा बाबा वाढतो.
चला मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.